केक खाऊन मटन बिटन खाल्ल्यावर कालाच कालाच पडतंय सगळं. नको बाबा, लय बेकार खाल्ले. इजली इजली
झाला केक कापला नाही.
स्पार्कर इजला, आपण केक काही कापला नाही आता. हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉग मध्ये. आणि ब्लॉग आहे आपण चालला आज भाच्याच्या बर्थडेला टेमघरपाड्याला. आणि भरपूर दिवसातून ब्लॉग आपला शूट होतोय. भरपूर दिवसातून म्हणजे जवळपास दहा बारा दिवसातून ब्लॉग शूट होतो. आणि सगळी आता पब्लिक निघले आपली. दिसतंय का? दिसतो का? दिसतो का पण? चला, सगळी आपली बहिणी कंपनी अख्ख्या निघल्यात. हे बाई निघता निघता झाडून मारायचा काम चालू आहे. पण चला लवकर, कधी द्या, एवढा टाइम नको करू. चलो, अजून कोण आहे? काकी नाही आहे. बाबा रे, या दीदीचा गिफ्ट भारी आहे. ओ हो ओ हो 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 सोनू, चलो चला.
फ्लॅश लाव.
तर एवढी गँग आहे, अजून आव्या पण येतो तिकडं. चुटकी चुटकी कुठे गेली? इकडं येऊन राहिलत. एवढा टाइमपास असतो का
मी मंदिरातल्या पाया पडून आलो. विचार कर माझी का म्हणजे माझा टाइमपास आहे का?
खरोखर?
वीस मिनिटं थांबलो गावातल्या घरी.
हा मग तू हा मग एक फोन करू शकतात ना, एक फोन नाही तर कसा फोन?
वीसच मिनिटं आम्ही बसलो मंदिरात. आम्ही फोन नाही, फोन नाही.
अयो अर्धा तास फोन हो पण.
ए टायमिंग आम्ही टायमिंग जो टायमिंग देणार त्या टायमिंगला हजर होणार.
हा ठीक आहे आपा, हो उचल फोन, जाव
म्हणजे
उचल फोन उचल,
हो चल
नखरा करू नको. एवढ्या दिवसातला एकदा ब्लॉग बनवू घेतलाय ना, उचल आपट उचल आपट करीन.
चल ना मग आता.
चला झाली ना तयारी, चला ना, माझं काही नाही.
मामा चालेल, मामा आती चालेल, तिथं काहीतरी घ्यायला लागला का बरं.
लय गिफ्ट घेतलं तिकडं रिया साई.
आपण काही नाही का
आपण काय कॅश द्यायची मोकाट. एवढा कुठं वस्तू घ्यायला टाइम आहे का? पैसे द्यायचं, तुम्हाला काय आवडेल ती घ्यायची ना. आपण वस्तू नेलेल ना आवडत नाही ऍक्च्युली.
सेलिब्रेशन तर का
नाही काही नको, काही नको.
दीडशे वाला तर नाही, नको जास्त.
केक घ्यायला लागेल फक्त, पड घेतल्या केक नाही.
नाही मला काय लाज वाटणार तशी का? तर मी ऑलरेडी शाकाहारी जेवणार आहे. तुम्ही नॉनव्हेज तुम्हाला लाज वाटायला पाहिजे का ती बिर्याणी बनवणार आहे?
तू तुला शका शका शाकाहारी काय बनवशील?
शाकाहारी काय मी बनवू आता.
चलो सब काले चुडेल लोक निकले इधर से. सगळा एकच थीम, सगळं एक आला घातलाय, थीम काली ठेवले. चलो रिया, काय घेतलंय त्याच्यात? सांग, सांगायचा नाही काय?
नाही.
<laughs> चलो
त्यांना सगळ्या ठेवायचे.
पापा हे चावी घे.
मला सगळ्यांना तिथंच ठेवायचं
हम्म. सगळी तिथं ठेवू, रिंग बिंग घेऊन चला. सगळ्यांनी तिथं ठेवायचे. ताईने थांबून ठेवायला सांगितलं. <laughs> करिश्मा ताईने थांबवायला सांगितलं ना का?
या मावळ का दादा मागं
मावल ना. तू पण येतो का लंगड्या? उघड ना हे अजून एकदा. अगं रिया ते याच्या पर्या. हम्म आईचा पर्याला घेऊ दे. कसं आहे प्राणी प्रत्येक याच्यामध्ये पाहिजे, कारण ते याला झालं किती वर्ष, तेरा झालं असतील आई आता.
नाही. लास्ट ब्लॉग मध्ये का काय
हा नाही
जास्त
अरे नाही, लास्ट ब्लॉग मध्ये काय
हा लास्ट लास्ट ब्लॉग मध्ये यो पण जर ब्लॉग मध्ये दिसला नाही समजून जाता पर्या याला.
याला
<laughs> कालू असतो एक हव्या जिकडे गेलो का कालू, इकडे पर्या लंगड्या सगळं असतं. चला आता एवढी जण बसताल का पण तुम्ही? चलो तर हो खिडक्या चालू ठेवशील ना, एसी जमन आहे.
तिकडच्या खोलतो ना आपल्या मनाने.
चलो बाय बाय करा, बाय बाय. चालेल, <laughs> bye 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 bye. चलो निघाचा का रे?
नाव काय प्रसाद
अरे निघाचा का रे?
हा हो, चल बाबा एकदाची भूक लागली बघ.
तू काय जेवायला चालले का डायरेक्ट?
बिर्याणीची भूक लागली.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
तीर्थाला चाललो.
चल हवा टाकून घ्या पहिल्यांदा. चला
त्याला थांबवा लागले.
एवढे या तुम्हाला तुमचा हे येड होता याला मला एवढे मध्ये मी मला पण आहे ना या पहिले मा- माझे
हा का ना, तुला तुला नाही ना, तुला नाही ना. हा रियान तुलाही खोटा यायचा का? बाखार आहेस तू एक नंबरचा.
हो मग यार यो यो तुमच्या ब्लॉक मध्ये लय येड झालाय.
ज्याच्या बर्थडेला आलो तो निघून झोपलाय. उठतो का नाही तर जागा मारून घ्या ज्याचा त्यांनी. पुढची बात पुढं.
आले आले काहीतरी घातला. किती जाता ज्यूस का तुम्ही? किती जाता? कुठले? आपल्या याच्या पण होतो काय? मग त्यालाच लावतात करिश्मा तुला माहिती आहे?
त्याला
त्याच्यामध्ये असं लावायचं. तुझ्या याला नाही बसायचा. आपल्याला नाही बसणार. आपल्याला नाही बसणार.
अरे या उचलत आहे पुरी हो.
नको मग बाबा.
म्हणजे
तुम्ही त्याला एक उठायला केलं. तो पीस उचलतो या नाही मिक्सर में उचल.
अभी फुटाना क्या करने का?
दिदू
आता तुम्ही जर गुडघ्याच्या बाहेर जायचं तर
ताण लागली असं सगळ्यांना.
चला डेला. आई बाई.
हो गपचूप काय केलंय
या केलाय या केलाय.
एवढ्याशा बिर्याणीत काय होणार आहे तायडे?
ए शाकाहारी आहे ती.
काय बोलते यार, मला वाटलं काय तेवढूशात काय होणार.
मांसाहारी आहे ना, ये ना शाकाहारीवाल्यांची भाजी.
इकडं भरले. हो हो ठीक आहे ठीक. हम्म अजून
यो ये
अजून
खपला आता यो ये.
त्यामुळे ते मला काही खाल्ला असला तर त्याला आपली एक शॉर्ट व्हिडिओ बनवून घ्यावं म्हणजे मोकाट आपण व्हिडिओ पहिल्यांदा फोकस करतो. दादूस तुम्ही ऍक्टिंग करणार आहेत का नाही?
काय करायचं?
तुम्ही पट्टे आणल्यात
पट्ट्या रेडी आहे सगळं रेडी.
पट्टे म्हणजे रंगीत भुगा आणलं.
सग इकडे बघा तर घरी का लय औस आणलात काय?
हा
ते
काय काय तायडे औस आणलात भाऊजी?
जाम मारले म्हणा
काय गो खरंच काय
अरे मारायची गरज नाही, आवाज ना डोलत कापी आहे माझं.
बघला
म्हणून मी अवसान द्या.
चलो
आंबा घेऊ का?
खा खा.
हा बोल ना.
बाराही महिने मुंडी खालीच. दादू हा बघला दादूला कसं शिकवलाय. ओ my God.
ज्यूसला रक्त कमी आहे.
त्याच्यात ए त्याच्यात ना काय करा माहिती का, त्याच्यात या टाका कलर टाका, लाल चायनीज कलर टाकून द्या.
कलर
घे.
अय दादा बोलतोय तुझ्या आधी बोलतोय एमिलो त्यांच्या वेगळ्या सगळी अंडी दिसली वर आपल्याला आहे.
चांगला लागतो का? पहिला आंबा आहे या सीझनचा, पहिला आंबा आहे.
नाही एवढीशी झाली याच्यातच आता थोडा थोडा खा प्रसादासारखा ना
पालच्यात पाणी आहे का?
थोडासा.
ओके दसरी आहे ना तो, दशहरी आंबा.
पाहू दे तुमचा.
दसरी आंबा बरा सीझनचा आंबा नाही बोलला.
आता कपात द्या ना, कपात द्या कपात. ज्यूस तुमचा कपानच भैया पुरल.
हम्म काढा लवकर लवकर पटापट.
भैया
साप उग खाली गेलं डायरेक्ट रस्त्यावर.
हा जा ना, लक्षात दे.
हा एक माणूस आणतो ते काय गेल्या पुढे.
जाणार चला
सई खाली जाऊ नको मारायची.
फॅन बंद बाबूला आतमध्ये
काच लावून गेला.
अय सईला बोला खाली जाऊ नको मारण्याची.
हो
बाबूला पालगावर
दादू आम्ही तिकडे आहोत. पटापट तुम्हाला काय मिक्स करा असेल तर पटापट मिक्स करा. म्हणजे तुम्ही एकदम हायजीन दाखवू नका, बोटा पुरवली तरी चालतील. हो तरी पापा एक शूटिंग कर ये लवकर, एकदम टॉप ऑफ शूटिंग या.
खाली गेलं.
भिवंडी नंबर वन कॅमेरामॅन वाटला पाहिजे बाई.
अरे बापा बापा आहे का बापा आहे
नाही मस्त बाडो मस्त.
तुम्ही काय शायनिंग मारायला का इथं? आम्ही तुम्ही सांगला त्या गावासाठी आम्हाला काय नव्हता.
बघ म्हणजे माझ्यावर भेटली गेली होती.
आम्हाला माहित होतं रोज माणूस कामा येणार आहे.
चला.
कामाचं करू शकते.
चल लवकर. चल तायडे, तायडे एक बॅग घे, बॅग घे जा लवकर. बॅग आहे ती व्हिडिओ बनवू आपण बॅग. एक नंबर स्पीड आहे बघ ना. आयत्या टायमावर सोनूने धरलाय. व्हिडिओ मध्ये काय दिसतंय, सोनूने काम केलंय. <laughs> हा ना. आणि आणि तशी कधी बसून मेहनत करते ना, ती शांत बसले, असा आहे ते कारभार.
घे.
शाकाहारी बिर्याणी कशी बनवली तुला? शाकाहारी सेपरेट अंडी बघले का?
तू काही पण करून बारा वाजव, तू काही करून बारा वाजव,
बोलले एवढूशी अंडी काय वाजायले.
इथं बारा वाजू झाला दोन वाजतील.
बाजा बारा वाजव न जेव न जा.
चल ताई रेडी आहे, बाहेर निघाला.
हा
दादूस तिला हाकलतो आता. आम्ही आता व्हिडिओ बनवणार आहे. चलो शॉर्ट व्हिडिओ करून घ्या. घे रे भिवंडी नंबरवर कॅमेरामॅन, लवकर घे. चला आता फायनली आपली एक शूटिंग झाली. रिटेक चांगलं दिलं आणि कॅमेरामॅननी चांगली शूटिंग केली, आपली एक नंबर झाली. सो आता <laughs> आता इकडे पनूचा काम चालू आहे. पनू इकडे बघ. पनू काय बोललीस तू? काय बोललीस? हॅलो हॅलो बोलायला लागली ती, तिचा तोंड उचकायला लागला. हॅलो हॅलो हो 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 हे केला काय? काय सला धंदा आहे हो सला. आपणच याचा ना आपणच पाहुणे सारखा याचा ना आपण.
नाही,
मी नाही ना,
मस्त आहे, मस्त होता झाला याला
नाही तर थोड्या दिवसात बोला आज सगळी कमेंट करीत आव्या भारी आहे, आव्या भारी आहे ना.
कोण भाई
कमेंट लोक करतात आव्या भारी आहे, आव्या भारी आहे. इथल्या पडला तर बोलते आव्या भारी होता.
होता
<laughs> असा नको आला. चल का
लगीन करायचं ना,
लगीन करतो, लग्न आलाय बोल ना म्हणजे.
घरातली नाही मनाव घेत पण मला मनाव घ्यायला लागेल. घरी
नाही याडा आहे का लगीन करायचं?
मजाक चालू आहे.
आव्याला पोरगी बघायचा कार्यक्रम चालू आहे. म्हणजे चांगली पोरगी पाहिजे, चांगली पोरगी पाहिजे. तर बघूया आपण काय.
कोणाचा असेल तर निरोप पोचवा.
तुझा सगळा बायोडाटा सांग ना सगळा टोटल. नाही सांगायचा, नको सांगू, गुपित आहे सगळा.
गुपित आहे त्या.
बाकीचं काय नाही. पोर
लग्न नाही करायचा, करायचा असला ना तर दादूसनी सोय
येडा आहे का तू? अख्खा मिक्सर उलटा फिरवला असता दादूसनी, अख्खा भांडा पारला होता. शंभर टक्के केला. तुझ्यावर जिम आहे घेता आयडे.
मग जीव मग
बोल काहीतरी.
माझ्यावर जीव आहे त्यांचा, मग माझ्यावर जीव नसेल का?
चला भाई उठलाय.
हा ठीक आहे, मी लावतो थांबा.
बर्थडे करून घ्याता का आता बाई? बाई बाई बाईंचे दात पप्पांसारखे सेम झालं.
हो बोल हो.
<laughs> पप्पा
दादा मला बघायला आलता ना अरे, कधी दादांचा किडलेला दात होता ना, मला नको त्या पोराचा बोलू, नाव पण बोलू दत्ता आहे ना, दात पण बरं किरलेला आहे. बाला म्हणा काय सांगतो, पोऱ्या चांगला आहे हो बोल तू, दाताचा काही प्रश्न नाही बोलतो. दाताचा काय आहे बोलतो, तो ह्यो एक दात आहे, ह्यो एक दात आहे, त्यांच्या मधले एक दाताला बस एवढंच आहे बोलतो.
आता बघ दात काढला, दाखव दात, दाखव ना.
पोर झाली.
बघ दात काढला, दोन्ही मॅच करून घेतलं. झाला ना, झाला का नाही व्यवस्थित संसार आहे ना अजून पण. असं आहे, जास्त चिकना बघशील, जास्त सगळा या बघशील तर काही ना काही टिचकीट टिचकीट या होते. बायकोचा डायलॉग, टिचकीट या बायको, टिचकीट या.
रिया रिया
दादा काय
अरे का भुसपारी लय बड्डेला आल्या, अक्का अक्का काम केला एवढं फुगं बिगं चिटकवलं पटापट, एकदम मस्त डेकोरेशन केला आज.
हा मेकअप उतारला.
कोणी केला डेकोरेशन?
सगळे
सगळे गेला काय? पण तुम्ही काय केलं का? आ तुमचा तुम्हाला कोणी विचारी नाही, तुमचा करा बनवा नाही तर नका बनवू. चला झालाय डेकोरेशन आपला मस्तपैकी. आता बर्थडे आपण सेलिब्रेट करून घेऊ. तर फायनली ती सिच्युएशन आली का आपण आता केक कापणार आहोत.
बसा तुम्ही, चला त्याला बसव दादा,
चला पटा, आईस बाबाच बसून घ्या. रिया तू केक फोड, चल पटापट. केक
काय बुवा मस्त आहे.
आता नका ड्रेसिंग बरोबर आहे, ड्रेसिंग या भूक लागली.
एकदम भारी आहे.
नाही घ्या पोट वार वारच चाललंय पोट.
हे बघ ना
शांताराम
शांताराम बोलतो नाव ठेवताना बोललो मला नाही विचारलं ना माझ्या पोराला बोलतो, बोलू बाला त्याचा बोलू नाव ठेवायचं आहे, बोलू काय नाव ठेव
आता या नाही.
तुझ्या आरतीच्या ताट आरती कर.
नाव म्हणजे मागच्या पण बोलतो का नाव म्हणजे कसं म्हणजे पांडू शेठ गणपत शेठ
शांताराम एक नंबर नाव आहे उलट, शांताबाई. हे चल,
आपला
हे चल चल केक आहे, चल लवकर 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 लवकर. करिश्मा बस चल त्याला घेऊन, तुझ्याजवळ शांत राहतो.
घे घे दादा, घ्या तुम्ही घ्या.
दादा
ए आरती नाही करत कर ना.
नुसती कलटवाच्या माग. किती भारी केला बघला का
काय मग कलाकार आहे ना त्या.
मग. टाटा चला निघा
घे हे घे
अरे नको ना ग, नको.
रिया, झटपट केक चलती रिया.
त्यांना
सही जा रे, सही जा रे, सही तू सही जा रे.
सही तो बंद कसं करतो?
बस बस एवढा नको गुतल ठेव
काय तू बनते
बायडो तिथे नको जा, फुगा फुटल.
ये प्रिन्सेस आई ये हात लावायला.
करिश्माने खंबा आणलाय बाय बाबूला.
<laughs> हाफ साईज लय फुल साईज वाटतो तो मोठा,
आपला एकटा खंबा. तो बाबू खंबा नाही का तो चावटल आणि चावटल.
त्याला समजताय टवकूला. शांताराम <laughs>
या नको या जा घेऊन तुला लागेल काय.
नाही ना डायमंड पण आणलाय, कुठं टाकलं मी?
चला झाला हे घे. ए ताई त्या पेटाव चल.
अरे घे ना दादा,
हव्या जा ना हव्या. मग घेतले.
घे दादा तुझी आरती कर.
खंबा खंबा खंबा.
इजली इजली स्पार्कर इजला, आपण केक काही कापला नाही आता. ए ए ए ए शांताराम, हो हो हो, हो भरवा चला. केक खाऊन मटन बिटन खाल्ल्यावर कालाच कालाच पडते सगळं. नको बाबा, लय बेकार घालते. झाला. सो बर्थडे आता आपला सेलिब्रेट झालेले.
हे त्या नको द्यावं.
एवढ्याशा पाच मिनिटासाठी एवढा केला, पण असू दे, मस्त केला. हा जेवल्यानंतर चला चला जेवण. काय स्पीड आहे, कांदे कापतो आम्ही कांदे पण. चल चलो. सो आता जेवून घ्या मस्तपैकी टाका टाक.
जाम यावर
वाट बघत्यात, वाट वाट बघत्यात, ताट कधी देतो. वाट बघत्यात, ताट कधी येतो. चलो कुठं कशाला वाढ दे नाही तर नाही की तुला वाफ लागत इथं. तू सुरुवात कर, कसं लागतंय सांग. त्या हॉटेल सारखा नको कर, एक नंबर.
तसं नको बोलू, कारण भाजी एक नंबर नसेल तर ते हॉटेल नाही गेलं.
चलो चला, तर आता वाडी येत नाही, पटकन जेवतो एकदा का बाबा, मला पण भूक लागली. ए चिक्की पाशी तर माझ्याजवळ जेवला. ताई बिर्याणी बनवते ना एक नंबर बाई, सवाल ना खरोखर एक नंबर. हा एकविरेची बिर्याणी जाम आठवते अजून. <laughs> ये बाबो, मला काय, मला जास्त नाही लागत चिकन. चलो चलो ला ला ला. या कधीच ब्लॉग मध्ये येत नाही, आजच भेटल्यात ना त्या, पण अशा भेटल्यात का त्या टाटा चिकन बघत्यात. <laughs> भूक लागल्या मरणाची. <laughs> पणू कामाची आहे, पणू काम पण करते. तुम्ही बघला ना डायरेक्ट इकडे त्याच्यामुळं.
या, दे पोरगी.
पणू जेवली का तू? किती जेवली?
बरोबर, बरा आला, बरा आला, बरा आला, बरा आला.
हा किती जेवली?
अच्छा.
आपली व्हिडिओ बघले की बघली का? चालले का नाही? काय ग व्हिडिओ चालले का नाही, बघली का नाही? नाही व्हिडिओ बनवते ना बघा, तिलाच बघायला टाइम नाही. चला तर फायनली फीड जेवलो, आता बरा वाटला जरा. कशी चालते बिर्याणी ते?
एक नंबर.
ब्लर झालता रे. हा एक नंबर झालती नक्की.
मग
ठीक आहे चालो, ब्लर झाला मी नाही
नाही नाही.
मस्तपैकी. आता आपण झालं त्या भांडी पण कशी घेतली असेल तिकडे. इकडे झाडून मारायला आले म्हणजे, ही झाडून मारायला आले म्हणजे.
चल भाई, म्हणजे कामाचे आहेत, खाल्ल्यासारख्याला फटाफट लगेच काम एकदम झटपट फटाफट. डब्यातच पण खाऊया का आमचा. हा कसं काम आहे बाबा. रिया दीदीचा गिफ्ट भारी आहे. ओ हो ओ हो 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 हो. आवडली का तुला गाडी? आवडली का? आ अरे घ्यांग टाकायला बघतो काय? किक किक मारतो काय? तर किक मारतो का काय? ए निर्विक शांताराम, शाबाश. चला होता उतरला तो आता. हसतो, मला वाटलं हसले काय. चला. सो मित्रांनो, आता आपण इथून कल्टी मारू, कारण तर भरपूर वेळ झाली. साडे दहा अकरा वाजता झालं जवळपास. निघा का जाऊ का? चला, bye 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 bye
सावकाश जा. परत एकदा वाढदिवसाच्या.
bye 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 bye. त्याच्या आईला तोंडा यांची झाल्यानंतर अशी जाऊ या एकदांच्या घरी पोचवा अशी झाल्या.
ना आम्ही रोज समजतीला बोलतोय.
चल चुटकी चल.
चला या कासण्याला.
डबा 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 तिला दिसला, पार्सल डबा चालला इकडे दाखव. डबा बी पार्सल आहे. चला तर मित्रांनो, फायनली आपण आता निघलो, जाऊ पटापट घरी. ते कशी यो
थांब थांब, प्रिन्सी प्रिन्सी थांब ना, इथे या लावायचं पहिले.
आय करायला सांगा आव्या. Bye bye. तर चला मित्रांनो, आपल्याला कालचा ब्लॉगचा एंड करायचा आहे, कारण तर रात्री आलो आणि बडबड करता करता काय आम्हाला त्यात जमला नाही. सो आता ब्लॉगचा एंड करतो. मी चाललो फर्स्ट शिपला. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, काहीतरी बघू काय असेल ब्लॉगिंग करण्यासारखा चांगला तर करूया. आपल्याकडे जास्त काय असतंय, बड्डेच असतो. सो एवढी बडबड करून पण जर चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर बघा तुमचा चा मोबाईल उचलू शकतो नॉर्मली. तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन दाबून ठेवा. Bye bye.